हाय सगळ्यांना, हॅलो. तर आज मी करणार आहे बटाट्याचे वडे. तर मी तुम्हाला आज बटाट्याचे वडे करून दाखवते. तर त्यासाठी मी काय काय तयारी केली आहे ती पण तुम्हाला दाखवते. तर मी आता काय केलं, इथे मिरची घेतली आहे, हिरवी मिरची, थोडेसे जिरे, थोडासा लसूण घेतला आहे सोलून, थोडंसं आलं घेतलं आहे आणि आता ह्याचं मी वाटण वाटणार आहे. इथे कुकरमध्ये मी बटाटे घेतले उकडून आणि सांबर पण करणार आहे. त्यासाठी मी मुगाची डाळ, मसुराची डाळ आणि तुरीची डाळ अशा 3 डाळी मिक्स करून मी त्याचं डाळ शिजायला घातली आहे. त्याच्यामध्ये मी एक कांदा, टॅमॅटो घातला आहे आणि थोडंसं हिंग तेल टाकलं आहे आणि थोडंसं तिखट टाकलं आहे आणि ते सांबरची डाळ मी याच्यात शिजून घेतली आहे. तर मी तुम्हाला सांबर पण करून दाखवते आणि बटाट्याचे वडे पण करून दाखवते. तर हे पहा, माझे बटाटे छान असे इथे उकडले आहे. आता मी ते सोलून घेते आणि बटाट्याला काय काय आपल्याला तयारी करायची आहे ती तयारी करून घेते. हे मिरचीचं वाटण ठेचा आपण ते पण आता करून घेऊया आणि मग पुढे पुढे मी तुम्हाला दाखवतेच की बटाटे वडे कसे करायचे ते. सांबर आपलं तयार झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही, कलर पण छान आलेला आहे सांबरला, छान असं उकळलं आहे सांबर. आता आपण बटाट्या वड्यांचा बटाट्याची तयारी करून घेऊया. तर मी सांबर इकडे उतरून घेते आणि इकडे फोडणी पात्र ठेवून आपल्या बटाट्याला फोडणी तयार करून घेते. सांबर तयार आहे आपलं, त्यात कोथिंबीर घालून घेते थोडीशी. इकडे सांबर झाला आहे, त्यात कोथिंबीर घालून घेतली. आता इथं मी फोडणी पात्र ठेवून घेते, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घेते. आता ही आपण बटाट्याची फोडणीची तयारी करतोय. 2 चमचे तेल घातलं आहे मी, त्याच्यामध्ये आता जिरी मोहरी जाणार आहे. जिरी मोहरी घातली आहे आणि हा मी मिरचीचा ठेचा करून घेतला आहे. मगाशी दाखवलं होतं तुम्हाला, आलं, लसूण, मिरची आणि थोडेसे जिरे आणि लसूण थोडासा, 4-5-6 पाकळ्या लसूण घेतला होता. आता मी हे सगळं छान असं परतवून घेणार आहे. आणि भरपूर असा कढीपत्ता पण मी घेतला आहे फोडणीसाठी. तर जिरी मोहरी तडकली आहे आपली, आता त्याच्यामध्ये मी कढीपत्ता घालते आहे. कढीपत्ता घातल्यानंतर मी मिरचीचा ठेचा घालते.
आपल्याला ही फोडणी वरूनच करायची आहे, म्हणून मी आता सगळं ह्या पात्रामध्येच परतून घेते. आता मिरचीचा ठेचा घातलाय मी त्याच्यामध्ये. आता ह्याच्यातच मी थोडं हिंग, धना पावडर, हळद, तर मी अर्धा चमचा इथे हळद घालते, अर्धा चमचा धना पावडर आणि कलरसाठी मी थोडंसं आता हे कलरचं तिखट टाकणार आहे, काश्मीरी लाल मिरचीचं. हिंग पण घालणार आहे मी. आता हे छान अशी मिरची परतून घेते मी. थोडंसं हिंग, हिंग झाल्यानंतर ना आपलं कलरसाठी थोडंसं मिरची पावडर. मिरची पावडरने कलर छान येतो, त्यामुळे मी मिरची पावडर इथं कलरची वापरली आहे. इथे सगळं असं छान मी असं परतून घेतलं आहे, दाखवते मी तुम्हाला. तेल कमीच वापरलं आहे, कारण जास्त तेलकट बटाटा नको व्हायला म्हणून असं कमीच तेल वापरलं आहे. छान अशी मिरची पण आपली परतून झाली आहे, पाहू शकता तुम्ही. हे पहा, आता मी हे सगळं ह्याच्यामध्ये तळून घेते मसाला आपला सगळं. आता जो खाली आहे त्यात मी थोडासा बटाटा घालून ते पण पुसून घेते. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया छान असं. मोठा चमचा घेते आणि येत नाहीये. आणि बटाटा मी सोलून आणि हे करून घेतला होता, मॅश करून घेतला होता. तर हे सगळं एकजीव करून घेते मी. त्यातच मीठ आणि कोथिंबीर घालून सगळं आता एकत्र करते. चवीनुसार मीठ घालते मी त्यात. आणि भरपूर अशी कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर. तर छान असं मिक्स करून घेते, छान मिक्स करून घेते. बटाटा आपला छान असा मॅश करून झाला आहे, सगळे मसाले घातले आहेत, छान असा व्यवस्थित मॅश करून घेतलेला आहे, त्याला सगळे मसाले पण व्यवस्थित लागले आहे. आणि इकडे मी तेल पण तापायला ठेवलेलं आहे. आता आपण बटाट्याला लागणारं बॅटर तयार करून घेऊया. तर त्यात मी काय करणार आहे, थोडीशी लाल मिरची पावडर टाकणार आहे, थोडीशी किंचित चवीसाठी, बॅटर असं आळणी वगैरे लागू नये म्हणून. आणि चवीपुरतं मीठ घालणार आहे. मीठ घालून घेतलं आहे, किंचित हळद, चमचा कुठे गेला? थोडीशी हळद, किंचित हळद घालणार आहे थोडीशी. आणि आता छान असं पीठ मी हे मळून घेते, हातानेच मळून घेणार आहे, म्हणजे व्यवस्थित हे होईल. गिठुळी आपण त्याच्या व्यवस्थित अशा फोडते. जसं जसं पाणी लागेल तसं तसं मी घेते. आपल्याला बॅटर जास्त घट्ट पण नाही ठेवायचे आणि जास्त पातळ पण नाही करायचे. आपला बटाटा त्यात बुडल्या जाईल असंच आपल्याला करायचं आहे. आपल्या इकडे तेल पण व्यवस्थित तापतंय तोपर्यंत छान असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता दाखवते मी तुम्हाला. अजून थोडंसं पाणी लागेल, पाणी घालून घेते अजून थोडंसं. आपण जर ह्याचं बॅटर थोडंसं घट्ट ठेवलं तर त्याचं कव्हर जे आहे बटाट्या वड्याचं ते जाड येतं, आणि जर थोडं पातळ ठेवलं तर असं बटाट्या वड्याचं कव्हर आपल्या पातळ येतं, एवढंच आहे. तर हे पहा, या पद्धतीने मी असं बॅटर तयार करून घेतलं आहे. व्यवस्थित असं सगळं गिठळ्या वगैरे फोडून घेतलं आहे. आता मी तुम्हाला बटाटा वडा फ्राय करून दाखवते. तर तेल बघते मी तापलंय का, बॅटरमधलंच थोडासा एक थेंब टाकते. तेल आपलं व्यवस्थित तापलं आहे, कारण बटाटा वड्यांना तेल आपलं व्यवस्थित तापलेलं लागतं, त्यामुळे मी तेल पहिलं तापत ठेवलं होतं. आता मी हातावरती थोडंसं असं तेल घेतेय, थोडंसं जास्त नाही, फक्त हाताला असं तेल लावून घेतलंय. आणि छान असा बटाट्याचा असा गोल करून घेतला आहे. तो थोडासा मी असा दाबून घेते, थोडासा, जास्त नाही. अशा पद्धतीने टेस्टी होतो हा वडा, नक्कीच करून पहा. आणि मग तो आता मी डीप करून घेतला आहे आणि आता तेलात सोडला आहे. बॅटरमध्ये मी सोडा वगैरे असं काही टाकलेलं नाही आहे, काही गरज नाही आहे त्याला. तर मी कढईत जेवढे वडे बसतील तेवढे मी त्यात घालून घेते.
छान वास येतोय, म्हणजेच आपला बटाटा वडा टेस्टी होणार आहे. 4 बटाटे वडे मी त्यात आता घालून घेतले आहे. मी बटाटे वडे पलटी करून घेतले आहे. तर हे जे माझे बटाटा वडा टाकताना थेंब थेंब उडाले होते ना, ते असं ते काढून घेते तेलातनं, असे पडताना ते हातातनं काढून घेतलं आहे. आणि छान असा आता बटाटा वडा मी फ्राय करून घेते. खूप टेस्टी होतो, नक्कीच ट्राय करा घरी. बटाटा वडा सांबर खूप छान लागतं. तर श्रावण महिन्यात असं जरा वेगवेगळं खायला पण खूप छान वाटतं. छान असा आपला बटाटा वडा पण आता फ्राय झालेला आहे, तुम्हाला दाखवते मी. छान असं तेल मी इथे निथळून घेतलेलं आहे. त्यातच मी तुम्हाला मिरच्या फ्राय करून दाखवते. पाहू शकता आपला बटाटा वडा तयार आहे. खूप टेस्टी वडा होतो असा, नक्कीच करून पहा. आता मी मिरच्या एकदम डायरेक्टली टाकणार नाहीये, वरती अशी ही चाळण ठेवून याच्यामध्येच आता मी मिरच्या, कारण अशा तेलामध्ये पूर्ण टाकल्या की ते अशा उडतात, म्हणून अशा लांब लांब गाईच मिरच्या टाकल्या, पण त्या अशा इतक्या जोरात उडत होत्या. मी चाळण घेतली आहे तरी पण त्या अशा जोरजोरात उडतात ते. खूप जोरात उडली मिरची ती. हे पहा, तळून झाल्या आहे आपल्या मिरच्या.
पावभाजी पावभाजी.
आता मी तुम्हाला प्लेटिंग करून दाखवते. तयार आहे आपला वडापाव आणि सांबर.
या मग खायला सगळ्यांनी वडापाव, तळलेली मिरची आणि सांबर. माझी रेसिपी कशी वाटते ते तुम्ही मला सांगा. माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. छान वाटतंय ना? चला मग बाय.